श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253. येवला नगरपरिषद निवडणुकीच्या उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटच्या दिवशी आज महत्त्वाची घडामोड घडली आहे. शिंदे गटाचे उमेदवार रुपेश दराडे यांनी नगराध्यक्षपदासाठी आपला नामनिर्देशन अर्ज दाखल केला असून यावेळी शरद पवार गटाने शिंदे गटाला खुला पाठिंबा जाहीर केला आहे.
येवला नगरपालिका 2025 सार्वत्रिक निवडणूक मी नगराध्यक्षपदासाठी शिंदे शिवसेनेकडनं माझं नामांकन आज दाखल केलेलं आहे. आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे आणि या गावचे संस्थापक माणिक भाऊ शिंदे यांच्या आशीर्वादाने मी ही उमेदवारी करत आहे. येवल्या शहराच्या सर्वांगीण विकासासाठी माझी ही उमेदवारी आहे. सर्वात प्रथम तर नागरिकांची मेन समस्या म्हणजे येवल्याला रोज पाणी मिळावं हा आमचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि जो गेल्या 15 वर्षापासून विस्थापित गाळेधारकांचा प्रश्न आहे, गाळे बांधून रेडी आहे पण अद्यापही गाळेधारकांना गाळे मिळाले नाही, हा आमचा मेन अजेंडा आहे. याचबरोबरीने गावातल्या मूलभूत गरजा, रस्ते, लाईट, पाणी, गटार, बाजारस्थळासाठी जागा नाही, अशा येवल्या शहरात बरेचसे असे विकासाचे कामं अजूनही प्रलंबित आहे. आणि आमदार किशोर दराडे, आमदार नरेंद्र दराडे यांच्या मार्गदर्शनाने मंत्रालयातनं मोठ्या प्रमाणात ऑलरेडी 100 कोटीचे कामं सुरू आहे आणि भविष्यातही माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, नगरविकास मंत्री यांच्या माध्यमातून हजारो कोटी रुपयाचे कामं येवल्यात प्रस्तावित आहे. त्याकरता शिंदे साहेबांचा उमेदवार येवलेकरांनी निवडून द्यावा ही विनंती करतो.
बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण: अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव photo studio.